परभणी विधानसभेच्या निवडणुकीत परभणी जिल्ह्यात जिंतूर सेलू मतदारसंघातील विद्यमान आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी आज रोजी नागपूर येथे मंत्रिमंडळ विस्तारात मंत्री म्हणून शपथ घेतली आहे. त्यांचा जल्लोष परभणी जिल्ह्यात यावेळी झाला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात निवडणुकीत तिहेरी लढत झाली, मात्र जिंतूर सेलू मतदारसंघातील मतदारांनी आपला कौल मेघना साकोरे बोर्डीकर यांच्याकडून दिला. सलग दुसऱ्या वेळी निवडून आल्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांना मंत्री बनून मोठी जबाबदारी त्यांच्यावरती टाकली आहे. परभणी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा आनंद, जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. परभणीतील जिंतूर सेलू मतदारसंघात आणि परभणी शहरात व जिल्ह्यातील इतर तालुक्यात महायुतीचे आणि भारतीय जनता पक्षाचे पद पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पेढे वाटून मोठ्या प्रमाणात आतिषबाजी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. देशोन्नती न्यूजसाठी नजीब सिद्दीकी, परभणी.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.